आधीच टाळ्या वाजल्या, मग ऊर्जा मिळाली मला पण. आता मी संधी सोडत नाही. तर जास्त बोलणार नाही, एकच मिनिट बोलल. पण आजचा जो कार्यक्रमाचा सार आहे, आपल्या मनाचा आधार आहे आणि जी गती आहे, जी आपली महाराष्ट्राची माती आहे, आपली आई, या आईचे जे संस्कार आहेत, तर कोणत्याही संकटापुढे आपण हार नाही मानणार असे संस्कार आहेत. तर याचंच भान राखून आपण स्वतःमध्ये आजच्या दिवशी चेतना निर्माण करण्यासाठी एक दोन मिनिटाचं गीत, काही वळी आहेत. कारण किती थांबवलं मनाला तर कार्य जितकं मान आहे की एक ऊर्जा प्राप्त होते आणि त्यांचं गुणगान गाण्यासाठी हे मन झेप घेत, लक्षात घ्या. तर अशा महान जे शोभा आहेत, जे राजा आहेत, आपल्याला एक संस्काराने घडवणाऱ्या जिजामाता आहेत आणि या सर्व व्यक्ती ज्या आहेत अत्यंत महान आहेत. तर आपण लगेच सुरुवात करूया, परंतु या गीताचा काहीतरी फायदा झाला पाहिजे, तुमच्यात एक चेतना आली पाहिजे, तरच मग या गीताचं काय होईल, सार होईल. तर मला एक सांगा, एक दोन शब्द आहे. शिवा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या गडावर झाला? शिवनेरी. आणि समाधी कुठं आहे? रायगड. तर पहिला जो शब्द आहे शिवनेरी, शिव हा शब्द घेतला आणि रायगडाचा पहिले दोन शब्द घेतले, दोन्ही मिळून शिवराय तयार होते. तुम्ही चांगला अभ्यास करा, शिवराय आणि जन्म आणि समाधीचं ठिकाण मिळून शिवराय तयार होतात. म्हणजे आपल्या राजाचं वेगळं पण जे आहे तर दूरदृष्टी आहे, आपलं जीवन घडवणारी होती. म्हणून नक्कीच आपण या राजांचे गुणगान गाऊया. तर राजे म्हणजे गती, राजे म्हणजे प्रकाश देणारी ज्योती, राजे म्हणजे जीवनाचा आधार, राजे म्हणजे अन्यायावर तुटून पडणारी तलवारीची चम चमकणारी धार. म्हणून आपण मुजरा करूया राजांना. तर नक्कीच खाली बसलेले जे मावळे आहेत त्यांनी
हातात गजरा फुलाच्या माळा करतो जय जयकार, जिजामातेला शिवरायांना करतो मानाचा मुजरा, करतो मानाचा मुजरा, करतो मानाचा मुजरा. जन्मले शिवनेरीवरती जिजामातेच्या पोटी, जन्मले शिवनेरीवरती जिजामातेच्या पोटी, ही तर शान महाराष्ट्राची, जिजामातेला शिवबाना करतो मानाचा मुजरा, करतो मानाचा मुजरा, करतो मानाचा मुजरा. हातात गजरा फुलाच्या माळा करतो जय जयकार. जिजामाताला शिवबांना करतो मानाचा मुजरा, करतो मानाचा मुजरा, करतो मानाचा मुजरा, करतो मानाचा मुजरा, करतो मानाचा मुजरा.
आवळे इकडं आवाज कमी आला. तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय?